नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं GK Marathi कॉर्नरमध्ये मनपूर्वक स्वागत. जिथं चालताना पाय थकतात पण मन ओतप्रोत भरतं, जिथे कोणताही भेद नाही कारण सगळे एकाच विठोबाचे माऊली, ती म्हणजे श्री विठ्ठलाची पंढरपूर वारी. महाराष्ट्राची ही अद्वितीय परंपरा फक्त एक यात्रा नाही, ही एक चालती फिरती भक्ती आहे, संतांची शिकवण आहे आणि मनाच्या गाभाऱ्यातून वाहणारा हरिपाठ आहे. या वारीमध्ये आहे समर्पण, आहे सेवा, आहे संतांची वाणी आणि आहे त्या रखुमाई विठोबाच्या चरणी लीन होण्याची पराकोटीची ओढ. चला तर मग आपणही अनुभव घेऊया या पवित्र वारीचा, तिचा इतिहास, तिचं वैभव, तिचं अध्यात्म आणि तिच्या मागचं विशाल भक्तिभाव. महाराष्ट्रात दरवर्षी आषाढ आणि कार्तिक महिन्यात जी परंपरा पाळली जाते ती म्हणजे वारी. ही फक्त एक यात्रा नसून ती एक भक्तीचा महोत्सव असतो. पंढरपूरच्या विठोबाला भेटण्यासाठी हजारो वारकरी शेकडो किलोमीटर चालत येतात. तिथं कोणताही धर्म, जात, वय, लिंगाचा भेद राहत नाही. फक्त एकच ओळख, मी विठ्ठलाचा भक्त आहे. वारी म्हणजे चालती फिरती भक्तीची विद्यापीठ आहे. वारी ही महाराष्ट्रातील एक अत्यंत पवित्र आणि शतकानुशतके चालत आलेली भक्ती परंपरा आहे. विठोबा रखुमाईच्या पंढरपूर दर्शनासाठी हजारो वारकरी पायी चालत जातात. तिचा इतिहास, सुरुवात व उद्देश जाणून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. वारी परंपरेचा प्रारंभ नेमका कोणी केला आणि कधी केला हे स्पष्टपणे सांगता येत नसले तरी ती 13व्या शतकात संत ज्ञानेश्वर महाराजांपासून व्यवस्थितपणे नोंदवली गेली आहे. त्याआधीही भक्त विठोबाच्या दर्शनासाठी जात असत, पण वार्षिक आयोजन, पालखी परंपरा व दिंडीची रचना ही ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज यांच्या काळात सुव्यवस्थित झाली. वारी ही फक्त एक धार्मिक यात्रा नाही, ती एक आध्यात्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे. ती मानवी जीवनातील अहम, दुःख, भेद मिटवून भक्ती व समरसतेचा अनुभव देणारी यात्रा आहे. ती शुद्ध आत्म्याच्या आणि मनोभावनेच्या एकत्वाची साक्ष आहे. वारीचे मुख्य उद्देश काय आहे तर विठोबाच्या दर्शनासाठी पंढरपूरला जाणं, संत परंपरेची स्मृती जागवणं, समाजात बंधुभाव, एकता व समता वाढवणं, स्वतःला शारीरिक व मानसिक शुद्धतेकडे नेणं, नामस्मरण व अभंग गायन यातून ईश्वराशी नातं दृढ करणं. संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी वारी सुमारे 1290 CE मध्ये सुरू झाली. ज्ञानेश्वर माऊलींची समाधी आळंदी येथे आहे. त्यांच्या भक्तांनी त्यांच्या आठवणी जपण्यासाठी त्यांच्या पादुका आळंदीतून पंढरपूरपर्यंत नेण्याची परंपरा सुरू केली. हीच वारीची व्यवस्थित सुरुवात मानली जाते. संत तुकाराम महाराजांची पालखी सुमारे 17व्या शतकात सुरू झाली.
तुकाराम महाराजांची समाधी देहू येथे आहे. त्यांच्या भक्तांनीही त्यांच्या पादुका घेऊन वारीची सुरुवात केली. आज देहू येथून संत तुकाराम महाराजांची पालखी निघते आणि तीही 21 दिवसांच्या वारीने पंढरपुरात पोहोचते. दोन्ही पालख्यांना शेकडो दिंड्या, हजारो वारकरी, अनंत टाळ मृदुंगाचा गजर लाभलेला असतो. वारी दरवर्षी आषाढ शुद्ध एकादशी म्हणजेच आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील 11व्या दिवशी पंढरपूरला पोहोचते. पालखी मात्र त्याआधी 20-22 दिवसांपूर्वी मार्गस्थ होते. मुख्य दिंड्यांमध्ये अनेक दिंड्या आहेत. त्यामध्ये आळंदी पालखी दिंडी म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी, देहू पालखी दिंडी म्हणजे संत तुकाराम महाराजांची पालखी, तसेच संत एकनाथ, संत नामदेव, संत नरहरी सोनार, संत चोखामेळा, संत सावता माळी इत्यादी संतांच्या नावाने सुरू झालेल्या अनेक दिंड्या असतात. वारीत अनुशासन, भक्तिभाव, सेवाभाव यांचा मिलाफ दिसतो. प्रत्येक दिंडीत एक प्रमुख, एक अभंग म्हणणारा टाळकरी आणि मृदुंगवादक असतो. दिंड्या हे वारीतील आत्मा असतात. वारीचे वैशिष्ट्य म्हणजे हजारो लोक एकत्र चालतात, पण त्यात कधीही अराजकता दिसत नाही. वारीत एकता, समता आणि बंधुभाव ह्यांचे दर्शन घडते. वारीत चालणारे लाखो लोक कोणत्याही जाती, धर्म, वयाचे असले तरी एकमेकांना माऊली म्हणतात. इथं कोणी मोठं लहान नाही, सर्वजण एकच विठोबाच्या भक्तीने जोडलेले. वारीत जेवण, पाणी, औषधं ह्यांची सेवा सर्वसामान्य लोक करतात. शेकडो स्वयंसेवक अन्नदान करतात. काही ठिकाणी मोबाईल दवाखाने असतात. अनेकांनी पाणीछाननीचे प्रकल्प, स्वच्छतागृहे उभारलेली असतात. ही फक्त आध्यात्मिक नव्हे तर सामाजिक बांधिलकीची सुद्धा यात्रा आहे. वारी आणि संत हे एकमेकांचे पर्याय आहेत. Sant Tukaram Maharaj, संत नामदेव, संत एकनाथ, संत जनाबाई, संत चोखामेळा ह्यांच्या अभंगांनी लाखो वारकऱ्यांचे जीवन समृद्ध केलं आहे. अभंग हे वारीचे हृदय आहे. टाळ मृदुंगासोबत जेव्हा हजारो ओठांवरून पंढरीनाथ माऊली रखुमाई गाणं येतं, तेव्हा संपूर्ण वातावरण भक्तिमय होतं. संतांच्या लेखनातून भक्ती, विवेक, सेवा, समर्पण आणि मानवतेचा संदेश वारकऱ्यांपर्यंत पोहोचतो. वारी अनेकांचे जीवन बदलते. एका गरीब शेतकऱ्याने आपली पहिली वारी करून घरात परतल्यानंतर त्यात संयम, समता आणि भक्तीची भावना स्थिरावली. एका शहरातील डॉक्टर तरुणाने वारीतून समाजसेवा शिकली. एका विधवा वृद्धेने दरवर्षी वारी करून आपलं दुःख विठोबाच्या चरणी विसरलं.
वारीत चालताना पाय दुखतात, कधी पावसात भिजावं लागतं, काही वेळा उपाशी झोपावं लागतं, पण त्यातून मिळणारा आत्मानंद आणि समाधान हा सर्व जगाच्या सुखांपेक्षा मोठा असतो. वारीतील भगवी फेटा, टाळ, मृदुंग, गाठोडं, हरिपाठ, संतचरित्रे ह्यांचे मोठे महत्त्व आहे. टाळ म्हणजे नामस्मरणाचे साधन, मृदुंग म्हणजे भक्तीचा गतिशास्त्र, भगवी वस्त्र म्हणजे त्यागाचं प्रतीक. दिंडीत वाजणाऱ्या टाळांचे ताल म्हणजे एक चालती ध्यानधारणा आहे. पंढरपूर हे भक्तांचं वैकुंठ मानलं जातं. इथे श्री विठोबा आणि रखुमाई मंदिर हे केंद्रस्थानी आहे. मंदिराचा इतिहास हजारो वर्षांचा आहे. उभा आहे विठोबा राखी चंद्रभागेतीरी ही ओळ प्रत्येक वारकऱ्यांच्या मनात खोल रुजलेली असते. आजच्या काळातही वारी जिवंत आहे. लाखो तरुण दरवर्षी वारीत सहभागी होतात. अनेक संस्था, IT कंपन्यांचे कर्मचारी, कॉलेज युवकही या यात्रेत सहभागी होतात. काही जण सोशल मीडियाच्या माध्यमातून वारीचे प्रसारण करतात. वारकरी संप्रदायात तंत्रज्ञानाचाही योग्य वापर केला जातो. मार्गावर GPS tracking, helpline, अन्न वाटप सूचना इत्यादी सेवा कार्यरत असतात. पण भक्तीचा मूळ पाया साधेपणा, सेवा, समर्पण अजूनही शाबूत आहे. वारी म्हणजे चालती फिरती भक्ती. ती आध्यात्मिक आहे, सामाजिक आहे, मानवी एकतेची प्रचिती देणारे आहे. संतांनी दिलेला हा वारसा आपण सर्वांनी जपावा. प्रत्येकाने जीवनात एकदा तरी ही वारी अनुभवावी. कारण विठोबाचं दर्शन हे फक्त डोळ्यांनी नाही, तर मनाने होतं. वारी म्हणजे चाललेली संतवाणी. पंढरपूर म्हणजे एका भक्ताच्या हृदयाचं अंतिम स्थान आणि विठोबा तो फक्त देव नाही, तो आपला सखा, आपला रक्षक, आपला आत्मा आहे. असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.